विरामचिन्हे अंतर्गत आज आपण दुहेरी अवतरण चिन्ह बघूया आपण कशा प्रकारचं आहे आणि कधी वापरायचं आहे. लेखन करताना या चिन्हाचा वापर आपण कधी करतो, तर बोलणाऱ्याच्या तोंडचे शब्द दाखवताना दुहेरी अवतरण चिन्ह वापरतात. मग कसं, आपण उदाहरणाद्वारे पाहूया. शैला म्हणाली, म्हणजे शैलाच्या तोंडचे शब्द, मी सहलीला येईन. मग शैला म्हणाली नंतर आपण लगेच स्वल्पविराम देऊन दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर करतो. नंतर मॅडम म्हणाल्या, तुमची शाळा सोळा जूनला उघडणार आहे. तिसरं वाक्य बघूया. बाबा म्हणाले, मग बाबाच्या तोंडचे शब्द दाखवताना आपण दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. कसा? बाबा म्हणाले, राजू अभ्यास कर. समजलं का बाळांनो? अशा प्रकारे आपण दुहेरी अवतरण चिन्हाचा वाक्यात उपयोग लेखन करताना करत असतो किंवा करतो.